राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनच्या आजच्या दिवशी बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये आज सोयाबीनला सर्वाधिक पाच हजार आठशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यामुळे आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र आता त्या ठिकाणी दिसून येतं. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, निलंगा असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे वाशिम, आवक झाली बघा पस्तीसशे क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चार हजार तीनशे पस्तीस रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा चार हजार तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चार हजार शंभर रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे उमरेड, आवक झाली बघा आठशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय पस्तीसशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात आहे पिवळं सोयाबीन. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली, आवक झाली बघा अठराशे क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय चार हजार दोनशे पन्नास रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज हिंगोली बाजार समितीमध्ये चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर आपण बघितली तर ती आहे त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा तीन हजार साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. जालन्यामध्ये देखील सोयाबीनला बाजारभाव हे वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती लातूर, आवक झाली बघा नऊ हजार नऊशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार दोनशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार एकशे दोन रुपये प्रति क्विंटल. बघा लातूरमध्ये देखील सोयाबीनला भाव हे वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे निलंगा, आवक झाली बघा एक हजार दोनशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार सहाशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय चार हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. निलंगा बाजार समितीमध्ये देखील सोयाबीनला भाव हे आता वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे त्या मलकापूर, आवक झाली बघा बाराशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार पाचशे पन्नास रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे तर हिंगणघाट, आवक झाली बघा एक हजार दोनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाटामध्ये देखील सोयाबीनला भाव हे आता वाढलेले आहेत. पुढील बाजार समितीकडून बघितले तर त्या ठिकाणी बाभुळगाव लातूर, आवक दर बघा एक हजार ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतो तीन हजार सातशे एक रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज बाभुळगाव मार्केटमध्ये चार हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.